मागील काही दिवसांपासून मराठवाड्यात जोरदार पाऊस होतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पूरस्थिती निर्माण झालेली आहे. मी सध्या Paithan येथे आहे आणि Paithan येथे सुद्धा आपण पाहू शकतो की या व्यापारी जे संकुलन आहे तिथे सुद्धा हे पाणी भरलेलं आहे. जो शहराचा मुख्य भाग आहे तिथे सुद्धा नागरी वस्तीमध्ये हे पाणी भरलेलं आहे. जायकवाडी धरणाचे 17 दरवाजे खोलण्यात आलेले आहेत आणि 16 वर्षानंतर पहिल्यांदाच असं झालंय की शहरात पाणी तुंबलेलं आहे. अनेक नेते इथे पाहणी करायला येत आहेत, नागरिकांशी संवाद साधत आहे. आपल्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते भागवतजी कराड साहेब आहेत. कराड साहेब, तुम्ही पाहणी केली आहे, काय सगळी परिस्थिती आहे?
यावर्षी मराठवाड्यामध्ये जास्त पाऊस झाला आणि विशेषतः मागील 2 दिवसापासून जास्त पाऊस पडलेला आहे. नाशिक एरियामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळं जायकवाडी धरण तुडुंब भरलेलं आहे आणि आता जायकवाड धरणातून 3 लक्ष क्युसेसनं पाणी खाली सोडलेलं आहे. त्यामुळे सडनली Paithan शहरामध्ये पाणी घुसलं आणि अर्ध Paithan सध्या पाण्याखाली आहे. रात्रीची परिस्थिती पाहिली तर साधारण 5 ते 6 फूट पर प्रत्येक दुकानामध्ये पाणी होतं आणि यामध्ये नागरिक अत्यंत त्रास सहन करतायत. हे करत असताना केंद्र आणि राज्य शासनतर्फे त्याच्यावरती मदतसुद्धा केली जाते आहे. विशेषतः नागरिकांना चांगल्या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे आणि आता तहसीलदार आणि नगरपंचायतच्या माध्यमातून पंचनामे केले जात आहेत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की ताबडतोब पंचनामे करा आणि आता राज्य शासनातर्फे त्यांना मदत होईल. आज आम्ही आमच्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, आमचे नगराध्यक्ष माननीय सुरजजी लोळगे असतील आणि व्यापारीचे अध्यक्ष काय नाव तुमचं, स्वदेशी पांडे आहेत, त्यांना घेऊन आम्ही पाहणी केली, सर्वांना धीर दिला आणि या राज्याचं शासन पूर्णपणे आपल्यामुळे असेल, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं असेल त्यांना मदत मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. लवकरच मी माननीय मुख्यमंत्री यांच्याशी पण जी स्पष्ट माहिती देणार आहे.
बरं, शेतकऱ्यांबरोबर व्यापाऱ्यांचंही मोठं नुकसान झाले, त्यासाठी सरकारने काही मदत केली आहे का आणि पुन्हा अजून काही मदत करणार आहे?
नक्कीच राज्य शासन शेतकऱ्यांना असेल, व्यापाऱ्यांना असेल आणि सर्व नागरिकांना जे पीडित आहेत, ज्यांचं नुकसान झालं त्यांना मदत करणार आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे, 2 ते 3 दिवसापूर्वीच माननीय मुख्यमंत्री दिल्लीमध्ये गेले होते. माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांची त्यांनी भेट घेतली आणि एक डिझास्टर मॅनेजमेंटचा जो फंड असतो तो पण त्यांनी मागितलेला आहे. कालच आमचे डिझास्टर मॅनेजमेंटचे राज्यातील मंत्री गिरीशभाऊ महाजन येऊन गेले आणि एकंदरीत सर्वांना मदत मिळावी म्हणून आमचा सर्वांचा प्रयत्न आहे आणि आम्ही आता इथंच 2-3 दिवस आमच्या पदाधिकाऱ्यामार्फत सर्वांना भेटणार आहोत, सर्वांना मदत होईल त्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
बरं, काय नागरिकांना काय तुम्हाला सतर्कतेचा इशारा असेल?
नागरिकांना एकच सांगितले, सतर्कतेचा इशारा, बाबा पाणी जर वरून सोडलं असं लक्षात आलं तर आपला जीव महत्त्वाचा आहे. अगोदर तुमचं सामान आता तर खाली केलेलंच आहे दुकानातलं, पण एका सुरक्षास्थळी त्यांना हलवण्याची गरज आहे. प्रशासन ते काम करत आहे आणि हे करत असताना त्यांचा दुसरा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो नुकसानीचा आहे. त्यासाठी सुद्धा सरकार, राज्य सरकार दखल घेईल ह्याची आम्हाला काळजी.
पैठणमधील काही व्यापारी आणि त्यांचे प्रतिनिधी सुद्धा आहेत. किती नुकसान झालंय आणि कशा प्रकारे तुम्ही आता त्या सगळ्या व्यापाऱ्यांना धीर देत आहात?
एकच विनंती आहे, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, की पंचनामे तर सुरू झालेले आहे, पण सरसकट पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई व्यापाऱ्यांना भेटली पाहिजे, हीच विनंती मी व्यापाऱ्यांतर्फे करेल.
नक्कीच काही प्रतिनिधी सुद्धा आहेत. तुम्ही नगराध्यक्ष सुद्धा आहेत, तुम्ही इथे प्रतिनिधी म्हणून काम करता. कशा प्रकारे रात्रीची परिस्थिती होती, आता पाणी थोडं कमी झालेलं आहे, तरी पण नागरिकांना तुम्ही कशा प्रकारे सांगता?
काल आपण बघितलं की 3 लाख क्युसेक्सनं पाणी या ठिकाणी सोडलं होतं आणि जवळपास ह्या पूर्ण परिसरातील जे काही व्यापारी आहेत त्यांच्या सर्वांच्या 5-5, 10-10 फुटापर्यंत दुकान त्या ठिकाणी पाण्यामध्ये होतं. प्रचंड सगळे अस्वस्थ होते. आम्ही देखील अस्वस्थ झालो होतो की भविष्यात अशी अजून जर पाण्याचा फ्लो वाढला तर ही परिस्थिती अतिशय विद्रोही या ठिकाणी परिस्थिती होईल. आम्ही पहाटे 4 वाजेपर्यंत मी असेल सर्व व्यापारी बंधू, आम्ही बऱ्यापैकी लोक या ठिकाणी सर्वजण रस्त्यावरती होतो. परंतु परमेश्वराची कृपा आपल्यावरती निश्चितपणे असल्या कारणानं वरचा देखील पाऊस बंद झाला, कॅचमेंट एरियातला पाऊस बंद झाला, वरच्या धरणाचं पाणी देखील कमी झालं आणि आता बऱ्यापैकी समजा हा फ्लो वरतून कमी झाल्यानं शहरात जे पाणी शिरलं होतं तर ते पाणी बऱ्यापैकी आता ओसरलंय. पालिका प्रशासन असेल, ह्या देशात ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अतिशय संवेदनशील आहेत, त्यांचे दोन्ही तिन्ही प्रतिनिधी या ठिकाणी आलेत. सर्व व्यापाऱ्यांची विचारपूस केली, काय काय अडचणी आहेत. आताच तहसीलदार मॅडमनी एक गोष्ट सांगितली होती की व्यापाऱ्यांना पंचनामा होणार नाही किंवा असं काही सांगितलं होतं. कराड साहेबांनी त्यांना अतिशय चांगल्या शब्दामध्ये सुनावलं की हे सरकार आपलं हे संवेदनशील सरकार आहे आणि आपल्याला प्रत्येक व्यापाऱ्यांना असेल ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं असेल अशांचा पंचनामा करून त्यांना आपण लाभ देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी जे काही लागेल सरकारकडनं आपण ती पुरेपूर मदत करणार आहे. त्यामुळे हे संवेदनशील सरकार आहे आणि परमेश्वराची देखील आपल्याला कृपा आहे. निश्चितपणे ही सर्व जी आज आपल्यावरती परिस्थिती आलेली ही लवकरच या ठिकाणी जाईल अशी मी नाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करेल.
आपण पाहिलं की एक प्रकारे पैठणच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सुद्धा या सगळ्या परिस्थितीमध्ये आहे. पण त्याचबरोबर कितीही परिस्थिती बिकट असली तरी पण नागरिक असो किंवा व्यापारी हे त्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी सुद्धा तयार आहेत. रात्री कमरेच्या वरती पाणी असल्याने नागरिकांमध्ये एक आणखीनच भीतीचं वातावरण होतं. रात्रभर प्रशासनाने सुद्धा सतर्कतेचा इशारा दिला होता, मात्र आता सकाळी ते पाणी निचरायला सुरुवात झाली आणि आपण जर पाहिलं तर आता पाण्याचा स्तर हा कमी झालेला आहे. तरी पण प्रशासनाने पुन्हा एकदा नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि नदीकाठपासून दूर जाण्याचेही सल्ला दिलेला आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.